सगळे दोनशे रुपये स्टार्टिंग येणार, दोनशे पासून येणार तुम्हाला.
दोनशे. आणि सध्या काय ऑफर वगैरे आहे तुमच्याकडे?
ऑफरवाली साडी पाहिजे तो पण आहे अर्धी किंमत मध्ये
हम्म. म्हणजे पन्नास टक्क्यांचा डिस्काउंट आहे. ओके.
डिस्काउंट.
हम्म.
प्रत्येक डिझाईनला तुम्हाला सहा कलर येणार.
सहा कलर.
मेन सालूची कलर तुम्हाला पाच सहा कलर येणार.
ओके. यामध्ये किती कोणते कोणते कलर आहेत?
म्हणजे याच्यामध्ये राणी कलर येणार, रेड कलर येणार, चिंतामणी कलर येणार, वाईन कलर येणार, हाय कलर येणार धूपछाव कलर मध्ये, म्हणजे पाच सहा कलर येणार प्रत्येक डिझाईनला.
हम्म, हम्म, हम्म. हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि लग्नाचा सीझन मंडळी सुरू आहे आणि लग्नासाठी खूप मस्त अशा साड्यांची खरेदी बायका करताना मला दादरमध्ये दिसत आहेत. तर म्हटलं की खूप सुंदर व्हरायटीच्या साड्या स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला कुठे मिळतील, होलसेल रेंजमध्ये तुम्हाला साड्या कुठे मिळतील, हे सगळं तुम्हाला दाखवायलाच पाहिजे. तर हिंदमाता हे साडीच्या खरेदीसाठी खूप प्रसिद्ध आहे. तर आज मी तुम्हाला असंच एक साडीचं दुकान हिंदमातामधला दाखवणार आहे. तर आता मी आलेली आहे दादरमध्ये. दादरमध्ये हिंदमाता रोडवर सध्या आहे मी. दादासाहेब फाळके मार्ग जो रोड आहे त्या मार्गावर मी सध्या उभी आहे आणि हा माझ्या मागे जे दुकान आहे ते प्राची फॅशन आहे. तर आज मी तिथे जाणार आहे. पण जर तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन इथे हवं असेल तर हिंदमाताचं ना लेफ्ट, माझ्या लेफ्ट हँड साईडला इथे, म्हणजे तुम्हाला मी दाखवते की लेफ्ट हँड साईडला ना माझ्या रामकुवर दफ्तरी क्षयरोग चिकित्सालयाचा एक मोठा गेट आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला हे दुकान आहे. याचबरोबर ह्या लेनमध्ये ना माझ्या अपोजिट साईडला ह्या लेनमध्ये अंतरा हे खूप प्रसिद्ध दुकान आहे आणि अंतराच्या अपोजिट साईडच्या लेनमध्ये हे दुकान आहे. प्राची हे खूप मोठं नाव आहे साडीच्या या दुकानाचं. सो तुम्ही ते नक्की या. जर तुम्हाला ह्याचं लोकेशन अगदीच कळत नसेल तर तुम्ही मॅपचा आधार घेऊन इथे पोहोचू शकता. मॅपवर तुम्ही प्राची हे दुकान टाकलं तर तुम्हाला हे दुकान सापडू शकतं. प्राची फॅशन असं या दुकानाचं नाव आहे. आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन एक्सप्लोर करूयात. चला जाऊयात. तर आता माझ्यासोबत मुकेश आहे आणि खूप खूप स्वागत मुकेश तुमचं Lokmat Sakhiमध्ये. खूप सुंदर व्हरायटीच्या साड्या तुमच्याकडे आहेत. काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे मला सांगा?
आमच्याकडे दोनशे रुपये स्टार्टिंग येणार, दोनशे पासून येणार तुम्हाला.
दोनशे. आणि सध्या काय ऑफर वगैरे आहे तुमच्याकडे?
ऑफरवाली साडी पाहिजे तो पण आहे तुम्हाला.
काय आहे ऑफरमध्ये?
म्हणजे असे तुम्ही चार हजार पाच हजारची साडी मार्केट प्राइस आहे, प्राची शॉपमध्ये तुम्हाला असे पंचवीस ते तीन हजार पर्यंत भेटणार अर्धे किंमत मध्ये
हम्म. म्हणजे पन्नास टक्क्यांचा डिस्काउंट आहे. ओके.
डिस्काउंट.
हम्म.
और ही कॉन्ट्रास्ट मध्ये आहे फक्त दोनशे रुपयाला ब्रोकेट सिल्क.
ओके, दोनशे रुपये.
कलर वगैरे पाहिजे वीस पंचवीस कलर येणार.
वीस वीस पंचवीस कलर. ओके. सो असे खूप सुंदर सुंदर साड्या आहेत आणि आपण कपडा बघितला तर खूप चांगला आहे.
और त्याच्या
ठीक.
त्याच्यामध्ये असे बघा कॉटन कॉटन मध्ये पाहिजे तो कॉटन मध्ये दोनशे पन्नास रुपये.
दोनशे पन्नास रुपये, अडीचशे रुपयामध्ये. आणि प्रत्येक साडीमध्ये तुमच्याकडे हे आहेत का, कलर आहेत?
कलर
याच्यामध्ये कलर किती आहे, डिझाईन किती आहे?
ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पाहिजे ना, डिझाईन वगैरे पण वीस पंचवीस डिझाईन येणार और प्रत्येक डिझाईनला तुम्हाला बारा बारा पंधरा पंधरा कलर येणार.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये बघा ही एक ओरा पैठणी,
ओरा पैठणी
हा, ही पण एक मस्त आहे, लाईट वेट कपडा आहे, सॉफ्ट मटेरियल आहे और कॉन्ट्रास्ट दिला आहे, पदर वगैरे पण कॉन्ट्रास्ट आहे, और डिझाईन वगैरे पण बघा कॉन्ट्रास्ट मध्ये आहे, असे बॉर्डर लुक दिलाय.
खूप सुंदर आहे. हो, वाव, हम्म. काय प्राइस आहे याची?
फक्त साडेचारशे ते पाचशे पर्यंत येणार, म्हणजे साडेचारशे पाचशे पर्यंत.
साडेचारशे रुपये. हम्म.
त्याच्यामध्ये असे बघा कांजीवरम पाहिजे, कांजीवरम साऊथ मध्ये ही मार्केटमध्ये कुठे पण तुम्ही बघा आठशे नऊशे प्राइस आहे.
हम्म.
प्राची फॅशन मध्ये तुम्हाला पाचशे रुपये मध्ये.
हम्म. ओके. आणि ह्याच्यामध्ये आपण बघितलं तर किती सुंदर कपडा आहे आणि मला ही साडी यासाठी आवडली कारण की ना कॉन्ट्रास्ट आहे एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा पदर खूप सुंदर, हे, अ, काठ खूप सुंदर आहे. असा मस्त मोठा काठ आहे आणि त्याच्यावर छान डिझाईन दिलेली आहे आणि रेखा स्टाईल साडी वाटते ही. खूप सुंदर अशी साडी आहे.
त्याच्या बघा ब्लाउज पाचशे रुपये.
आणि काय ह्याची प्राइस म्हणाला?
त्याच्यामध्ये असे बघा ब्लाऊज वगैरे पण बघू शकतो.
पाचशे रुपये. देण्या घेण्यासाठी पण खूप सुंदर आहे.
हा असे ब्रोकेट मध्ये ब्लाऊज आहे, भरलेला ब्लाऊज आहे.
हम्म.
और कलर वगैरे पाहिजे, डिझाईन वगैरे पाहिजे, भरपूर कलर डिझाईन आहे ना
छान. हम्म.
मध्ये असे साऊथ मध्ये.
हम्म.
त्याच्यामध्ये अशी फॅन्सी वगैरे पाहिजे तर ही फॅन्सी अशी
वाव, ही खूप सुंदर साडी. ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
कलर पाहिजे सहा कलर येणार. और ही स्टार्टिंग येणार प्राची फॅशन मध्ये फक्त तुम्हाला बाराशे पंधराशेची रेंज मध्ये येणार.
कितीला ही? वाव, किती सुंदर साडी आपण बघू शकतो.
असे बघा
ही बाराशेची आहे का?
पुरं फॅन्सी लुक म्हणजे चौदाशे नव्वद आहे. त्याच्यामध्ये कमीवाली पण आहे, बाराशे नव्वद आहे.
हम्म.
नंतर त्याच्यामध्ये अशी और ऑर्गेन्जा पाहिजे डिझायनर मध्ये ब्रायडल साठी पाहिजे तो हे पण एक वस्तू आहे.
ऑर्गॅन्झा.
ब्रायडल लुक म्हणजे नवरीची लुक आहे.
वाव. हम्म.
असे भरलेला पुरा साडी येणार. बॉर्डर म्हणजे साडेतीन हजार चार हजार पाच हजार पर्यंत येणार.
ही कितीला आहे?
म्हणजे स्टार्टिंग तुम्हाला पंचवीसशे पासून येणार असे ब्रायडल लुक.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर भेटणार. असे बघा बनारसी वगैरे पाहिजे, बनारसी मध्ये
हम्म. वाव, खूप सुंदर आहे. आणि ह्याचा ना ह्या सगळ्याच साड्या खूप सुंदर आहेत.
म्हणजे हे आता नवीन
ही भरलेली साड्या पण किती छान वाटते, ऑर्गॅन्झा पण.
म्हणजे हे आता नवीन डिझाईन आलाय. म्हणजे त्याच्यामध्ये सालू मध्ये हा केडबरी सिल्क आहे.
काय प्राइस आहे याची? हा शालू टाईप आहे,
म्हणजे असे बघा बॉर्डर वगैरे पण बघू शकतो.
कॅडबरी सिल्क.
ले हा असे लेस लावले आहे.
हम्म, ही बॉर्डर तुम्ही रेडी करूनच देतात? हो, आणि छान टिकल्या सुद्धा खूप सुंदर.
हा असे सिर नाही नाही पडणार नाही, सगळे सिरोस्की वर्क आहे.
पण ह्या टिकल्या ज्या असतात त्या पडत नाहीत ना? सिरोस्कीवर.
त्याच्यामध्ये कलर वगैरे पाहिजे, डिझाईन वगैरे पाहिजे भरपूर.
हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला दोन हजार पासून आहे क्वालिटी तुम्हाला जास्त बघायला भेटणार.
हम्म. हम्म.
दोन हजार पंचवीसशे तीन हजार म्हणजे स्टार्टिंग रेंज तुम्हाला दोन हजार पासून येणार.
अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर हवे कलर पण येणार, डिझाईन वेगळे वेगळे पाहिजे तरी पण तुम्हाला भेटणार.
हम्म.
त्याच्यामध्ये हे बघा असे सालू प्रकार पाहिजे, सालू मध्ये म्हणजे थोडं ब्रायडल लुक पाहिजे नवरीला, तो हे पण एक बघू शकतो.
वा. हम्म. कलर खूप सुंदर आहेत तुमच्याकडे.
कलर तो वेगळा कलर दाखवला असे.
हो, आणि मला सांगा ह्या, ह्या सगळ्या पॅटर्न मध्ये तुमच्याकडे किती किती कलर्स उपलब्ध आहेत?
प्रत्येक डिझाईनला तुम्हाला सहा कलर येणार.
सहा कलर.
मेन सालूची कलर तुम्हाला पाच सहा कलर येणार.
ओके. यामध्ये किती कोणते कोणते कलर आहेत?
म्हणजे याच्यामध्ये राणी कलर येणार, रेड कलर येणार, चिंतामणी कलर येणार, वाईन कलर येणार, हाय कलर येणार धूपछाव कलर मध्ये, म्हणजे पाच सहा कलर येणार प्रत्येक डिझाईनला.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये बघू शकतो पुरा सिरोस्की वर्क आहे.
हम्म.
म्हणजे तुम्हाला झिरो डायमंड दिलाय. कलर वगैरे पाहिजे कलर येणार.
ओके, ओके.
वाव, आपण बघितलं ना तर ह्याच्यामधलं मला सगळ्यात सुंदर पॅटर्न वाटला तर तो म्हणजे ह्या साडीवरची जी बुट्टी आहे ती किती छान आहे.
त्याच्यामध्ये
म्हणजे त्याच्यावर तुम्हाला पूर्ण टिकल्या लावलेल्या आहेत. एक बुट म्हणजे अ, अस- इकडचा जो डिझाईन आहे तो एक बुट्टी अशी आहे की त्याच्यामध्ये डि- अ, फक्त टिकली नाही आणि एकामध्ये टिकली आहे, तर ते खूप सुंदर वाटते आणि ही खूप अट्रॅक्टिव्ह वाटते साडी.
टिकली नाही आहे. त्याच्या
पुढची साडी मला खूप आवडते आणि ती खूप सुंदर साडी आहे.
त्याच्यामध्ये बघा अशी साऊथ रेखा पॅटर्न
वाव, ही काय प्राइस आहे ह्याची?
मध्ये याच्यामध्ये पण तुम्हाला साडेतीन हजार पासून स्टार्टिंग येणार.
वाव, खूप सुंदर साडी आहे, ह्याचं डिझाईन खूप छान आहे.
और ही साऊथ साऊथ पॅटर्न आहे, रेखा पॅटर्न.
हम्म.
तर कलर वगैरे पण बघा तुम्ही, मध्ये साडेचार हजार पर्यंत आहे.
काय प्राइस आहे याची? साडेचार पर्यंत.
कमीवाली पाहिजे तीन हजार साडेतीन हजार पर्यंत.
आणि ह्याच्यामध्ये काही डिस्काउंट वगैरे मिळतं?
नाही, हे सगळे काय आहे, कपडा पण ओरिजिनल आहे और तुम्हाला रेंज जशी पाहिजे तशी भेटणार. मग कपडेवर आहे प्राइस.
क्या बात आहे, खूप सुंदर. आणि ह्याच्यामध्ये किती कलर आहेत?
ह्याच्यामध्ये पण सहा सात कलर येणार.
सहा सात कलर.
प्रत्येकला तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर येणार.
वा.
त्याच्यामध्ये बघा अशी ऑफ व्हाईट क्रीम मध्ये हे सगळे पैठणी प्रकार आहे. त्याच्यामध्ये अशी बघा पैठणी प्रकार पाहिजे तो ही पैठणीमध्ये साऊथ मध्ये मध्ये असे वेगळा वेगळा डिझाईन येणार, बॉर्डर वेगळा वेगळा येणार.
हम्म.
और हे सगळे काय सिरोस्की वर्क आहे.
ओके.
कलर वगैरे पाहिजे कलर पण येणार. और हे सगळे तुम्हाला प्राची फॅशन मध्ये बघायला भेटणार.
ओके. ह्याच्यामध्ये कलर कोणते आहेत म्हणालात?
मध्ये ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सहा कलर येणार.
कोणते कलर आहेत त्याच्यामध्ये?
मध्ये असे येणार सगळे पेस्टल शेड येणार, लाईट कलर येणार.
हा. ओके.
त्याच्यामध्ये अशी बघा तुम्हाला सेल्फ मध्ये हवे तो सेल्फ मध्ये हा कॉन्ट्रास्ट दाखवलाय. त्याच्यामध्ये असे सेल्फ वगैरे पाहिजे तो हा सेल्फ मध्ये.
हम्म. वाव, ही खूप सुंदर एक साडी आहे.
और हे सगळे काय पेस्टल पेस्टल शेड आहे.
हम्म, खूप सुंदर साडी आहे ही.
कलर वगैरे पाहिजे कलर पण येणार. और डिझाईन तुम्हाला ह्याच्यामध्ये भरपूर कलर डिझाईन बघायला भेटणार. और हे सगळे ब्रायडल लुक आहे.
Bridal look.
मेन काय ब्लाऊज वगैरे पण भरलेला आहे.
हम्म.
ब्लाऊज वगैरे पण बघू शकतो. ब्लाऊज त्याच्या ब्लाऊज पण बघा असे ब्रोकेट मध्ये ब्लाऊज दिले आहे. असे भरलेला ब्लाऊज येणार, साडी पण भरलेला आहे.
हम्म. याच्यामध्ये खूप सुंदर क- अ, हा तर कलर छानच वाटतोय. यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत.
कलर येणार याच्यामध्ये पण तुम्हाला पाच सहा कलर येणार. त्याच्यामध्ये तुम्हाला असे वेगळे वेगळे सगळे बस्ताचे कलेक्शन आहे, होलसेल शॉप आहे.
बस्ता वगैरे असतो तुमच्याकडे? अच्छा.
त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो पेस्टल कलर मध्ये पिंक कलर.
वाव.
त्याच्यामध्ये हे पण बघू शकतो पेस्टल शेड मध्ये असे पुरा डायमंड वर्क दिलंय.
हम्म. वाव, खूप सुंदर साड्या आहेत. हा. आणि ना मुळात यांची खासियत ही आहे ना की अ, म्हणजे आपल्या ज्या नॉर्मल साध्या काठापदराच्या साड्या असतात ना त्याच्यावर सुद्धा त्यांनी डिझाईन वर्क केलेलं आहे. हे थोडी काहीतरी वेगळं पण आहे साडीचं आणि खूप छान वाटते. तर अ, मला हेच आवडलंय. याचबरोबर आपण आता पुढची साडी बघूया.
त्याच्यामध्ये बघा असे प्युअर मध्ये पाहिजे तो हे पण एक बघू शकतो प्युअर सिल्क मध्ये म्हणजे असे पट्टोला बांबू सिल्क. और हे सगळे काय आहे पेस्टल, आता पेस्टल कलर पण आहे और डिझाईन वगैरे पण बघू शकतो. पुरा मीनाकारी काम दिलंय.
ओके.
खूप सुंदर आहे आणि मला हेच आवडलं. तुमच्याकडे रिसेप्शनच्या साड्या सुद्धा असतात का?
हा सगळे लग्नाचे सगळे भेटणार.
रिसेप्शनसाठी लागणार आहे?
हे पण एक बघू शकतो, पुरा मीनाकारी काम दिलंय.
अच्छा
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर पाहिजे कलर पण येणार, डिझाईन वगैरे पाहिजे ना भरपूर कलर डिझाईन तुम्हाला ऑप्शन येणार.
अच्छा. ही
त्याच्यामध्ये बघा असे वेगळे वेगळे तुम्हाला बुट्टी येणार, सेल्फ पाहिजे.
ही पण खूप सुंदर साडी. ह्या सगळ्या हेवी रेंज मध्ये आहेत का पण?
हा हे सगळे काय ब्रायडल लुक आहे, म्हणजे नवरीचे.
ब्रायडल लुक.
हा म्हणजे
याची काय प्राइस आहे? ही पण खूप सुंदर साडी आहे. कांजीवरम पॅटर्न मध्ये थोडीशी.
म्हणजे हे सगळे तुम्हाला अशी shopping करायची असेल ना तो प्राची फॅशन मध्ये तुम्ही विजिट द्या, तर तुम्हाला भरपूर कलेक्शन बघायला भेटणार.
हम्म हम्म
म्हणजे कमीपासून तुम्हाला जास्त पण भेटणार.
जास्त पर्यंत.
और सगळे मार्केटमध्ये तुम्ही कुठे पण बघा आमच्या प्राइसमध्ये साडी भेटणार नाही.
हम्म.
त्याच्यामध्ये ही बघा प्युअरमध्ये, प्युअर साऊथ
वाव, ही कितीला आहे?
आणि भारी आहे थोडी,
हा मग सांगा ना काय प्राइस आहे याची?
बारा हजार पंधरा हजारची रेंजमध्ये आहे.
खूप सुंदर साडी आहे मंडळी, मला खूप आवडली ही साडी. जे पाहता क्षणी आज ही सुंदर वाटते ना अशी साडी.
मार्केटमध्ये कुठे पण तुम्ही बघा अशी वीस हजार पंचवीस हजारची साडी आहे, फक्त प्राची फॅशन मध्ये तुम्हाला बाराशे पंधरा हजार पर्यंत देणार.
आहा, क्या बात आहे. हम्म.
बघा असे तुम्हाला वेगळे वेगळे कलर डिझाईन,
पण हे जर एवढ्या महागड्या साड्या आहेत, पण ह्या सगळ्यांची जर खडी पडली, म्हणजे जर ही ज्या टिकल्यात ह्या पडल्या तर
हे सगळे गॅरंटी वस्तू आहेत, तुम्हाला खडे वडे पडणार नाही.
तुम्ही गॅरंटी देतात ह्याची?
हा गॅरंटी आहे. और त्याला अजून पॉलिश फिनिशिंग सगळे आम्ही करून देतो प्रत्येक साडीला.
ओके. हम्म. काय प्राइस आहे साडीची?
म्हणजे बाराशे पंधरा हजार पर्यंत आहे.
बारा ते पंधराच्या मध्ये. सो काही त्याच्यावर पण डिस्काउंट देतात की?
नाही नाही हे सगळे होलसेल वाले आहे, फिक्स रेट वाले.
ओके.
म्हणजे तुम्ही बाहेर कुठे पण बघा भरपूर फरक येणार. त्याच्यामध्ये असे बघा साऊथ मध्ये पाहिजे तो साऊथ मध्ये बघा लुक वगैरे बघा, और डिझाईन वगैरे अनकॉमन डिझाईन मध्ये.
वाव, छान आहे साडी.
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन कलर डिझाईन और ब्लाऊज वगैरे पण बघू शकतो तुम्ही. प्रत्येकला ब्लाऊज वेगळा वेगळा, डिझाईन वेगळा वेगळा. और अशी तुम्हाला बुट्टी हवे तो बुट्टीवाले पण बघू शकतो. मध्ये कलेक्शन भरपूर आहे, तुम्ही फक्त प्राची फॅशन म्हणजे तुम्ही या और बघून घ्या.
वाव, किती सुंदर आहे. हे सगळं तुम्हाला शालू पॅटर्न वर थोडंसं वर्क केलेलं आहे, राईट? डिझाईन. आणि ह्याच्यावर प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला सहा सहा सात सात कलर मिळणार आहेत.
म्हणजे इथे तुम्हाला दीडशे पासून तुम्हाला व्हेरायटी नऊवार दहावार हा नाही शिवून नाही, फक्त कलेक्शन बघायला भेटणार, मटेरियल बघायला भेटणार.
नऊवारी साडी पण मिळते. नऊवारी शिवून देता तुम्ही? ओके.
म्हणजे बाजूला टेलर पण आहे, तुम्हाला शिवून पाहिजे शिवून पण भेटणार.
आणि तुम फक्त साड्या मिळतात की लेहंगा सुद्धा वगैरे?
और आमच्याकडे बघा सालू येणार, साऊथ मध्ये येणार, पैठणी येणार, नऊवार येणार, दहावार येणार, सगळे कलेक्शन बघायला भेटणार. म्हणजे एकच शॉप मध्ये सगळं होणार.
हम्म. ओके.
असे बघा पैठणी वगैरे पाहिजे चंद्रकोण मध्ये ना, तरी पण तुम्हाला अशी वस्तू बघायला भेटणार, भरपूर कलर डिझाईन येणार.
और असे बघा सालू वगैरे पाहिजे तो सालू वगैरे पण बघू शकतो. अशी कलर बघा, कलर डिझाईन और मॅचिंग वगैरे बघू शकतो. कलर पण वेगळा आहे और डिझाईन वगैरे पण अनकॉमन डिझाईन.
वाव, खूप सुंदर आहे.
और कपडा बघा, हे सगळे प्युअर कत्तान सिल्क आहे.
आ, हो, आणि कपडा ह्याचा खरंच खूप सॉफ्ट मटेरियल आहे, सुंदर आहे.
असे काय अंगावर चापून चोपून बसणार एकदम व्यवस्थित.
हम्म.
और मेन प्राइस तुम्हाला तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार मध्ये सगळे प्रत्येक वेगळे वेगळे रेंज आहे.
काय प्राइस आहे याची? ओ.
असे बघा ब्लाऊज वगैरे आपण बघू शकतो. मध्ये याच्यामध्ये काय दोन हजार पासून स्टार्टिंग येणार चालू मध्ये.
हम्म.
तुम्हाला हलकी क्वालिटी पाहिजे ना दोन हजार अडीच हजार, ब्रायडल लुक पाहिजे ना तुम्हाला पाच हजार सहा हजार जशी तुम्हाला घ्यायची आहे.
तर ह- मिळते. हम्म. हा पण एक खूप सुंदर पॅटर्न आहे.
और त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो एकदम प्युअर.
हम्म. आणि प्युअर सिल्क वगैरे तुमच्याकडे असतात?
हा प्युअर सिल्क वगैरे कांजीवरम पैठणी सगळे भेटणार
प्युअर पैठणी आहे तुमच्याकडे हात मागावरची?
भेटणार सगळे भेटणार.
ओके.
असे बघा हे प्युअर, हे चालू आहे प्युअर कत्तान सिल्क मध्ये.
काय याची काय प्राइस आहे याची?
मध्ये दहा हजार बारा हजार पंधरा हजारची मध्ये स्टार्टिंग तुम्हाला पाच हजार पासून येणार.
हम्म.
असे ब्रायडल लुक पाहिजे.
वाव, खूप सुंदर.
और हे सगळे कलेक्शन तुम्हाला बघायचे असेल ना तो प्राची फॅशन मध्ये जरूर विजिट द्या.
नक्की या आणि खूप सुंदर कलेक्शन आहे, खूप छान ऑफर सुद्धा आहे आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला इथे साड्या मिळतात. तर नक्की या, व्हिजिट करा आणि खरंच इथे shopping करा. अ, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.